आशिष आज ऑफिसवरून घरी एक तास आधीच आला तो कारमधून उतरला आणि घरात येऊन त्याने पाहिले तर त्याची बायको स्वाती तयार होऊन सोप्यावर बसली होती तिला पाहून आशिष म्हणाला अरे वा स्वाती आज तू खूप छान दिसत आहेस तू कुठे बाहेर चाललीस आहेस का स्वाती म्हणाली कुठे चालली आहेस म्हणजे अरे आपण दोघे जाणार आहोत माझ्या आईचा फोन आला होता तिने आपल्याला आज रात्री जेवायला बोलावले आहे तिचे बोलणे ऐकून आशिष म्हणाला अगं पण आपण कसे जाऊ शकतो आता लगेच मला आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे आहे सकाळपासून तिची तब्येत खराब आहे आशिषचे बोलणे ऐकून स्वातीचा चेहरा उतरला ती रागात म्हणाली तुझी आई तर सारखी आधारित असते आणि माणसांचे वय झाले की आधार पण मागेच लागतात तरीही जेव्हा मला कुठे जायचे असते तेव्हा बरोबर आपला प्रोग्राम रद्द करण्यासाठी त्यांच्याकडे काही ना काही बहाणा तयार असतो आजचेच बघा ना मी सांगते आईंनी मला तयार होऊन बसलेले पाहिले असेल आणि मग लगेच तुला फोन करून आजारी असल्याचे सांगून बोलावून घेतले आहे असे बोलू नये पण एक नंबरची नाटकी आहे तुझी आई यावर असेच रागाने म्हणाला माझ्या आईला नाटके म्हणायला लाज वाटते की नाही अगं आजपर्यंत आईने कधी आपल्याला बाहेर जाण्यापासून थांबवले आहे का नाही ना आणि तसेही तुझ्या आईचा फोन हो तुला आला होता मला नाही मी तर आईला डॉक्टरांकडे घेऊन जाण्यासाठी ऑफिसमधून लवकर आलो आहे त्यासाठी मी सकाळी डॉक्टर जोशींची अपॉइंटमेंट घेतली होती तुम्ही माय मायले की मला न सांगता प्लॅन बनवता याचा अर्थ तुम्ही मला गृहीत धरला मलाही इतर कामे असतात त्यांनी बोलावले आणि लगेचच जायला मी काही रिकामा नाही आणि हे तर बरोबरही नाही असे बोलताच स्वाती आणखी नाराज झाली ती म्हणाली मग माझ्या आईने तुला विचारून मला कधी माहेर बोलायचे कधी नाही हे ठरवायचे का म्हणजे याचा अर्थ माझ्या आईने तुला विचारून प्लॅन बनवायचे का अरे आशिष आपण जर आईकडे गेलो नाही आई तर किती वाईट वाटेल तिला यावर आशिष म्हणाला तुला, तुला तुझ्या आईची काळजी आहे पण आपण जर आईला ती आजारी असताना डॉक्टरकडे घेऊनच जाता बाहेर गेलो तर तिला कसे वाटेल असा विचार मत तुझ्या मनात येत नाही का आशिष स्वातीला समजवण्याचा प्रयत्न करत होता पण ती काही ऐकून घ्यायला तयार नव्हती हो त्याचे बोलणे आतल्या खोलीतून बाहेर येत असलेल्या सारी ऐकले त्यांना खूप वाईट वाटले त्या बाहेर आल्या आणि स्वातीला समजावत म्हणाल्या स्वाती हे बघ मी कॅबने डॉक्टरांकडे जाईल आणि आशिष तुझ्याबरोबर येईल मग तर झाले उगाच तुम्ही दोघे वाद घालू बसू नका तेव्हा स्वाती सासूला म्हणाली बस करा एवढे प्रेम दाखवण्याची काही ना गरज नाही मला एक कळत नाही की तुमच्यासारख्या आई मुलांचे लग्नच का लावून देतात मुलांचे लग्न झाले तरी आईला मुलाचा मोह काही सुटत नाही असेच मोठे आवाजात स्वातीला म्हणाला अगं काय बोलतेस हे तुझी तुला तरी कळते का आणि तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईची अशा पद्धतीने बोलण्याची तेव्हा सारिका ताईंनी आशिषला गप्प राहण्याचा इशारा केला पण तोपर्यंत स्वाती रागाने तिच्या खोलीत गेली आणि बॅग उचलून घराबाहेर निघून गेली सारिका ताई आशिषला म्हणाल्या आशिष जा आणि स्वातीला थांबव पण आशिष म्हणाला आई आपण तिला जा म्हणालेलो नाही ती स्वतःहून गेली आहे तिचे ती कॅबने जाईल जाऊ देत तिला आई हे बघ तू पटकन तयार हो आधी मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जातो मग त्यानंतर तुला घरी आणून सोडतो आणि मग मी स्वातीच्या माहेरी जाईल सारिका ताई म्हणाल्या अरे पण पण बिन काही नाही आणि तू तिची अजिबात काळजी करू नकोस तिला काही होणार नाही माझ्या लग्नाला पाच महिने झाले आणि ह्या पाच महिन्यात हा तमाशा मी अनेकदा पाहिला आहे शेवटी आशिषने समजावल्यानंतर सारिका ताई तयार झाल्या आणि आशिष आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला त्यानंतर आईला घरी सोडून तो स्वातीच्या माहेरी पोहोचला तिथं गेल्यानंतर त्याने पाहिले तर स्वाती रागात बसली होती आशिषला पाहून स्वातीची आई म्हणाली अरे हे काय जावं आहे बापू आताच तर लग्नाला पाच महिने झाले आहेत आणि तुम्ही स्वातीला एक एकटीलाच माहेरी पाठवले आशिष म्हणाला त्याचे असे झाले की मला आईला हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी घेऊन जायचे होते आशिषचे बोलणे ऐकून स्वातीची आई म्हणाली मान्य आहे की तुमच्यावर तुमच्या आईची जबाबदारी आहे पण आता म्हातारपणा तर आजार पण चालतेच आता हेच पाहना स्वातीचे पा बाबा देखील सतत आजारी असतात दावाई बापू स्वती तुमची बायको आहे आणि तिची जबाबदारी सुद्धा तुमचीच आहे तिला असे एकटीला माहेरी पाठवणे तर बरोबर नाही ना तुम्ही तिची इच्छा काय आहे ह्याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे असे त्यावेळी काही बोलू शकला नाही पण स्वातीच्या आईने हे बोलणे त्याला खूप लागले होते काही वेळाने जेवण वगैरे आटोकून ते दोघं पुन्हा आपल्या घरी परतले वाटेत स्वाती म्हणाली आशिष मला आईस्क्रीम खायचे आहे आशिषचा मूड खराब झाला होता पण परत त्याने विचार केला की आता नको म्हटल्यावर ही काय ऐकणार आहे का, का उगाच एका आईस्क्रीमसाठी पुन्हा चे कशाला ऐकून घ्या असा विचार करून त्याने आईस्क्रीम पार्लरसमोर गाडी थांबवली दोघांनी तिथेच आईस्क्रीम खाल्ले आणि जाताना आशिषने आईस्क्रीमचा एक फॅमिली पॅक खरेदी केला ते पाहून स्वाती म्हणाले अरे आपण दोघांनी वर आईस्क्रीम खाल्ले आहे पण मग उगाचाच फॅमिली पॅक का घेत आहेस आशीष म्हणाला आपण दोघांनी आईस्क्रीम खाल्ले आहे पण घरी आईसुद्धा आहे म्हणून आईस्क्रीमसाठी आय आईसाठी आईस्क्रीम घेतली आहे आई आईलासुद्धा आईस्क्रीम, आई आईस्क्रीम खूप आवडते त्याचे बोलणे ऐकून स्वाती रागाला गेली आणि म्हणाले तू का प्रत्येक वेळेस आईला मध्ये आणतोस जेव्हा पहावे तेव्हा आई आई करत असतोस त्यासाठी प्रत्येक वस्तू खरेदी करणे गरजेचे आहे का अरे आशीष बायको आणि आईमध्ये काही फरक असतो की नाही आशिष म्हणाला हे काय मूर्खापणा सारखे बडबड करत आहेस तू माझे लग्न झाले म्हणून माझी आई माझ्यासाठी परकी झाली का तू आलीस म्हणून मी आईला विसरून जावे असे तुला म्हणायचे आहे का तर असेल तर सॉरी ते कधीच शक्य होणार नाही आशिष पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाला मला एक सांग लग्न झाल्यानंतर नवरा फक्त बायकोचा असतो आणि आईचा नसतो का त्याचे बोलणे एकूण स्वातीसुद्धा मोठ्या आवाजात म्हणाली मला आवडत नाही तुझे हे प्रत्येक वेळी साध्या साध्या गोष्टीत आपल्या दोघांमध्ये आईला आणलेले लग्नापूर्वी असेल तुझ्या आईचा तुझ्यावर अधिकार पण आता तू फक्त माझा आहेस आणि तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे असे म्हणत स्वाती कारच्या मागच्या सीटवर जाऊन बसली त्यामुळे अशीचने तिला काहीही समजवण्याचा प्रयत्न केला नाही तो गुपचुप ड्रायविंग सीटवर येऊन बसला काही वेळाने ते दोघे घरी पोहोचले घरी पोहोचल्यानंतर स्वाती कारमधून उतरली आणि पाय आपटत सरळ तिच्या बेडरूम मध्ये गेली स्वातीच्या वागण्यावरून सारिका ताईंना ठाऊक झाले की ह्या दोघांमध्ये पुन्हा काहीतरी बिनसले आहे स्व सुद्धा घरामध्ये आला तेव्हा त्याचाही मूड खूप खराब झाला होता पण सारिका ताई दोघांनाही काहीही न बोलता गप्प बसल्या कारण एवढ्या दिवसात त्यांना हा सर्व गोष्टीचा आता सवय झाली होती सारिका ताई त्यांच्या खोलीमध्ये जाऊन झोपल्या काही वेळाने आशिष ही त्यांच्या बेडरूममध्ये येऊन झोपला पण त्याला अजिबात झोप येत नव्हती पाच महिन्यापूर्वीच तर त्यांचे स्वातीबरोबर लग्न झाले होते स्वाती तिच्या आई वडिलांची एकूलती एक मुलगी असल्यामुळे लाड्यात वाढलेली होती त्यामुळे तिचा स्वभाव थोडासा हट्टी होता तिला असे वाटत होते की नवऱ्यावर फक्त बायकोचा अधिकार असतो त्यामुळे जर आसीष कधी ऑफिसवरून येऊन त्याच्या आईजवळ जाऊन बसला किंवा आपल्या आईला घेऊन मंदिरात गेला किंवा मग आईला घेऊन इतर कोणत्या नातेवाईकांकडे गेला तर ते स्वातीला अजिबात आवडायचे नाही आणि ह्या गोष्टीमुळे तिचे अनेकदा आशिष आणि त्यांच्या आईसोबत भांडण झाले होते आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे स्वतःची आई तिला समजण्या देगी ऐवजी तिची साथ द्यायची आणि असे म्हणायची सस तुझ्या सासूला अक्कल नाही का आता बायको आली आहे तर आपण त्या नवरा बायकोमध्ये येऊ नये एवढी साधी गोष्ट कळत नाही तुझ्या सासूला आणि मी म्हणते काय गरज असते रंग तुझ्या सासूची सतत बापूंना माझे हे दुखते ते दुखते सांगण्याची हे बघ स्वाती तुझी सासू एक नंबरची नाटकी आहे बरं का म्हणूनच तर तुझा नवरा सतत आईचा जप करत असतो अशा प्रकारे स्वातीच्या आईने तिच्या मनात सासूबद्दल खूप वाईट भरवले होते एके दिवशीच्या आशिषने स्वातीची तक्रार तिच्या आईकडे केली तेव्हा तिची आई म्हणाली अहो बापू सांभाळून घ्या आमच्या स्वातीला अजून लहान आहे ती तिला थोडेसे समजून घ्या हे पाहतो मी तिच्याशी प्रेमाने वागा सर्व काही व्यवस्थित होईल तसे तर स्वाती म्हणते तेही खोटे नाही की नवऱ्यावर फक्त तिच्या बायकोचा अधिकार असतो मला तर असे वाटते की तुझ्या तुम्ही माझ्या स्वातीच्या मनाविरुद्ध वागत असाल त्यामुळेच तर तुमच्या दोघांमध्ये सतत काही ना काही वाद होत असतात म्हणूनच तर तिला तुमच्यात घरात आलेसेपणा आपलेपणा जाणवत नाही स्वातीच्या आईने सुद्धा जावायाला दोषी ठरवले त्यामुळे आशिषच्या मनामध्ये असे आले की आता आर या पार काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल नाहीतर त्यांचे आणि त्यांच्या आईचे त्यांचे आयुष्य बर्बाद होऊन जा त्या दिवशी रात्री आशिषने बराच वेळ बसून विचार केला आणि मग तो झोपला आशिष झोपेतून लवकर उठला कारण त्याला ठाऊक होते की त्याची आईसुद्धा खूप लवकर उठते त्याला आईबरोबर बोलायचे होते म्हणून तो बेडरूममधून आपल्या आईच्या खोलीमध्ये गेला त्यावेळेस सारिकाताई आंघोळ आटकून पूजा करत बसल्या होत्या आशिष आईजवळ जाऊन बसला काही वेळ तिथेच बसून तो आपल्या आईकडे पाहू लागला आणि म्हणाला आई तू किती लवकर उठतेस गं निवांत झोपत जाणार उशिरापर्यंत आई म्हणाली बाळा मला आता सवय झाली आहे पहाटे लवकर उठण्याची बरं मला सांग तू का बरं आज इतक्या लवकर उठलास आशिष म्हणाला मला तुझ्याशी एक महत्त्वाचे बोलायचे आहे आई म्हणाली कशाबद्दल तो म्हणाला आई आज मी एक निर्णय घेतला आहे आणि त्यात मला तुझी मदत हवी आहे आशिषचे बोलणे ऐकून सारीका ताईंनी त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाल्या मला समजले नाही अखेर तू कोणता निर्णय घेतला आहेस आणि माझे तुला कसली मदत लागणार आहे आशिष म्हणाला आई आपल्याला स्वातीला धडा शिकवायचाच लागेल आपण तिथे सर्व काही सहन करतोय तूही तिला काही बोलत नाही आणि मीही त्यामुळे थपारली आहे ती तिच्या घरचे तिला समजवण्याच्या ऐवजी मला दोष देतात आणि आशिषचे बोलणे ऐकून सारिकात ताई उसा टाकत म्हणाल्या असू दे लहान आहे ती हळूहळू कळेल तिला मोठ्यांशी कसे वागायचे बोलायचे ते असेच म्हणाला काही लहान वगैरे नाही ती माझे दूध पित्या मुलींशी किंवा घरभर रांगणाऱ्या मुलींशी लग्न झालेले नाही सव्वीस वर्षाची मुलगी आहे ती जिला प्रत्येक गोष्टीची समज आहे जर आपण आता वेळीच तिला समजवायचे नाही तर तिचे हे लहानपण आयुष्यभर संपणार नाही आपल्याला त्रास सहन करत राहावे लागेल तिच्या आईबाबांना तर काही लक्षात येत नाही पण तिला ताड्यावर आणण्यासाठी तू माझी साथ घ्यावीस असे मला वाटते सारिकाताई ताई म्हणाल्या ठीक आहे आशिष म्हणाला मग आता देवासमोर मला प्रॉमिस कर असे म्हणत आशीष त्याचा हात समोर करत म्हणाला तेव्हा सारिकाताईने आशीषच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाल्या चल ठीक आहे बाबा मी देवासमोर तुला वचन देते तू जे बोलशील मी ते तशीच वागेल त्यानंतर आईला त्याने हळूच आवाजात काहीतरी सांगितले आणि मग पुन्हा तो त्याच्या खोलीमध्ये निघून गेला काही वेळाने त्याने स्वातीला झोपेतून उठवले तेव्हा स्वाती म्हणाली हे काय आशिष मला तू एकट्या लवकर व एवढ्या लवकर का उठवत आहेस तेव्हा आशिष तिला म्हणाला हे बघ स्वाती मला ऑफिसला जायचे आहे पटकन माझ्यासाठी नाश्ता बनव आणि टिफिनचेही बघ स्वाती डोळे चोळत म्हणाली अरे नाश्ता बनव म्हणजे पण मी का नाश्ता आणि टिफिन बनवू हे काम तर आईचे आहे त्याच तर दररोज नाश्ता बनवतात ना तेव्हा आशिष म्हणाला हो पण आईला आज काय झाले कोणास ठाऊक तिने आजपासून किचनमध्ये येणार नाही असे सांगितले आहे आशिषचे बोलणे ऐकून स्वातीचे डोके फिरले आणि म्हणाली का आई असे का म्हणाल्या आणि त्या का बरं नाश्ता बनवणार नाहीत आज काय झाले आहे त्यांना आशिष म्हणाला अगं माझा नाश्ता आईने का, आई का बनवायचा तू माझी बायको आहेस ना मग नाश्ता तर तुलाच बनवावा लागेल स्वाती तिरकस नजरेने आशिषकडे पाहत होती तो पुढे म्हणाला जर तुझ्या म्हणण्या ल लग्नानंतर बायकोचा नवऱ्यावर सर्वात जास्त अधिकार असतो तर मग त्याची सर्व जबाबदारी घेणे हे सुद्धा बायकोचेच काम असले पाहिजे आई आणि आईसुद्धा असेच म्हणाली त्यामुळेच तिने माझा नाश्ता आणि टिफिन बनवायला नकार दिला आशिषचे बोलणे ऐकून अखेर स्वातीला उठा ठेव लागलेच आणि किचनमध्ये जाऊन ती नाश्ता बनवायला लागली पण आज स्वाती मनातून खूप खूश झाली होती अखेर तिच्या मनातील इच्छा पूर्ण होत होती ती आता तिच्या नवऱ्यावर फक्त तिचा अधिकार होता आणि सासूने तर स्वतःहून मुलावर असलेला अधिकार सोडून दिला असो पण त्या दिवशी स्वातीने आशिषची सर्व कामे आनंदाने केली संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर आशिषने स्वातीसोबत फिरायला जाण्याचा प्रोग्राम बनवला आणि दोघे नवरा बायको फिरायला गेले स्वातीला भूक लागली होती त्यामुळे जेव्हा ते दोघे हॉटेलमध्ये जेवायला गेले तेव्हा स्वाती वॉशरूममध्ये गेली होती त्यावेळी तिच्या मोबाईलवर तिच्या आईचा फोन आला पण आशिषने फोन कट केला आणि तिचा फोन स्विच ऑफ के करून ठेवला पण त्यानंतर जेव्हा तिच्या आईचा फोन आशिषच्या मोबाईलवर आला तेव्हा आशिषने हा विचार करून फोन उचलला की काही इमर्जन्सी तर नसेल ना पण जेव्हा त्याला असे काही वाटले नाही तेव्हा त्याने सांगितले की ते दोघे बाहेर जेवण करण्यासाठी आले आहेत आणि स्वाती वॉशरूमला गेले आहे असे बोलून त्याने फोन कट केला पण स्वतः आल्यानंतर त्याने तिला आईला फोन आल्याबद्दल काही सांगितले नाही स्वातीने जेवायला सुरुवात केली पण जेवताना तिने देखील तिचा फोन चेक केला नाही जेवण वगैरे आटोपल्यानंतर परत जाताना जेव्हा तिने तिचा फोन हातात घेतला तेव्हा आशिष म्हणाला हे काय स्वाती माझ्याशी बोल ना आणि तो फोन आधी बाजूला ठेव बरं ती म्हणाली आशिष अलीकडे तू फार बदलला आहेस म्हणजे माझ्यासाठी ते चांगले आहेस असे आई ती हसत म्हणाली नेहमी हसात राहा असे म्हणत तिने आशिषला मिठी मारली त्या दोघांनी ग खूप गप्पा वगैरे मारल्या आणि आजही दोघे आईस्क्रीम खाऊन घरी जायला निघाले पण आज आशिषने त्यांच्या आईसाठी आईस्क्रीम घेतले नव्हते त्यामुळे स्वातीला खूप आनंद झाला ती मनात म्हणाली खरंच हळूहळू आशिष माझ्या मुठीत यायला लागला आहे काही वेळाने ते दोघे घरी आले घरी आल्यानंतर जेव्हा तिने मोबाईल हातात घेतला तर मोबाईल स्विच ऑफ होता तिने मोबाईल ऑन केला तेव्हा त्यामध्ये तिच्या आईचे चार पाच मिस कॉल पडले होते स्वाती म्हणाले अरे आईचे एवढे मिस कॉल तेव्हा आशिष म्हणाला अगं स्वाती मी तुला सांगायचं विसरलो माझे त्याच्याशी बोलणे झाले होते त्यांनी फक्त तू कशी आहेस याची विचारपूस करण्यासाठी फोन केला होता ठीक आहे मी त्यां तिच्याशी बोलते असे स्वातीने म्हणता आशिष म्हणाला राहू दे तू माझ्याशी बोल ना असे बोलत त्याने ती तिच्या हातून मोबाईल घेऊन बाजूला ठेवला काही दिवस हे असे सुरू होते आणि सारीकाताईसुद्धा तिच्याशी जेवढ्यात तेवढ्याच बोलायच्या ह्या शिवाय त्या देवदेव खोलीत बसून पोथी वाचायच्या मग शेजारी राहणाऱ्या त्यांच्या मैत्रिणीसोबत पाय मोकळे करायला बाहेर जायच्या एके दिवशी स्वाती आशिषला म्हणाली आशिष मला माझ्या आईची खूप आठवण येत आहे तिला भेटावेसे वाटत आहे आज संध्याकाळी आपण माझ्या माहेरी जाऊन येऊयात का आशिष पटकन म्हणाला अगं आज नको पुन्हा कधीतरी जाऊ आज आपण मूवी पाहायला जाऊ तेव्हा स्वाती म्हणाले नको नको त्यापेक्षा मूवी पाहायला आपण पुन्हा कधी जा तरी जाऊ पण आज तर मला माझ्या आई बापांना भेटण्याची खूप इच्छा झाली आहे अरे माझ्या बापांची तब्येत ठीक नसते यावर अशीच म्हणाला काय तू पण मी तुला मूवी पाहायला घेऊन जातो आणि तू आहेस की माहेरी जाण्याचे बोल आहेस हे बघ साथी ते काही नाही माझे मन राखण्यासाठी आज तुला माझ्यासोबत मूवी पाहायला यावेच लागेल मग काय ते दोघेही संध्याकाळी मूवी पाहायला निघून गेले अशा प्रकारे जेव्हा केव्हा स्वाती आपल्या माहेर जाण्याबद्दल बोलायचे तेव्हा आशिष तिला कुठेतरी फिरायला घेऊन जायचा जोपर्यंत तो घरी असायचा तोपर्यंत तो तिला तो तिच्या ती आईशी फोनवर बोलू देत नव्हता अखेर रविवारच्या दिवशी सकाळी सकाळी तिच्या आई बाबा तिला भेटण्यासाठी तिच्या सासरी आले त्यावेळी सारिका ताई मंदिरात गेल्या होत्या स्वातीने दरवाजा उघडला आणि आपल्या आईबाबांना आलेले पाहून तिला खूप आनंद झाला तिने आईबाबांना हॉलमध्ये बसायला सांगितले आणि आशिषला बोलवण्यासाठी ती बेडरूममध्ये गेली स्वातीच्या आईबाबांना येऊन बराच वेळ झाला होता पण आईबाबा आले आहेत हे सांगूनही आशिष खोली बाहेर आला नव्हता त्यामुळे स्वाती पुन्हा एकदा आशिषला बोलवायला बेडरूममध्ये गेले तेव्हा आशिष बाहेर आला आणि दोघांना नमस्कार करून बाजूच्या सोप्यावर बसून मोबाईल चालवत बसला आशिषचे हे वागले स्वातीला अजिबात आवडले नाही पण त्यावेळी ती त्याला काहीच बोलली नाही तेव्हा आशिष स्वातीला म्हणाला स्वाती माझ्यासाठी गरम पाणी घेऊन ये प्लीज माझा घसा खूप खरखरतोय तेव्हा स्वाती स्वयंपाक खोलीमध्ये गेली आणि गरम पाणी घेऊन आली त्यानंतर ती तिच्या आई बाबाजवळ बसणारच होती की तेवढ्यात आशिष म्हणाला स्वाती माझ्यासाठी आल्या आल्याचा चहा बनव स्वाती चहा बनवण्यासाठी स्वयंपाक खोलीत गेली तेव्हा आशिषला त्याचे सासू सासरे इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते तेव्हा तो फक्त हा हू याशिवाय काहीच बोलत नव्हता शेवटी ते दोघेही गप्पा बसले स्वातीने चहा बनवून आणला आणि टेबल वर ठेवला तेवढ्यात आशिष पुन्हा म्हणाला स्वाती आता नाश्त्यासाठी पटकन पावभाजी बनव आज माझी तुझ्या हातची पावभाजी खाण्याची इच्छा झाली आहे अखेर हट्टी स्व स्वभाव असलेला स्वातीच्या संयमाचा बांध फुट तुटला ती म्हणाली आशिष माझ्या आई बाबा आल्या आहेत तू त्यांच्याशी एक शब्दही बोललेला नाही आणि वरून मला किचनमध्ये येणार एरझार्या घालायला लावतो आहेस थोडा वेळ बसून माझ्या आईबाबांना प्रेमाने बोललास तुझे काय बिघडणार आहे तुला दिसत नाही का माझे बाबा नेहमी आजारी असतात आणि आता आईलासुद्धा गुडघेदुखीचा त्रास होतो तरीही ते आपल्याला भेटायला आले आहेत तिचे बोलणे ऐकून मोबाईलमध्ये पाहता असेच म्हणाला स्वाती तुझ्या आई बाबांच्या आजाराचं काय कौतुक सांगतेस आता मनो आजार पण तर चालतच राहणार त्यांचे बोलणे ऐकून तिघेही चकित झाले कारण यापूर्वी तो त्याच्या सासू सासऱ्यांशी असे कधीच बोलला नव्हता त्यामुळे सा स्वातीला खूप राग आला आणि ती रागातच म्हणाली हे काय असे बोल बोलू शकतोस का तू हे माझे आई बाबा आहेच आणि तू माझ्या आई बाबांबद्दल असे कसे बोलू शकतोस हे ऐकून आशिषने त्यांच्या हातातील मोबाईल बाजूला ठेवला आणि स्वातीकडे पाहत म्हणाला लग्नापूर्वी तर तू तुझ्या तु आईबाबांशी बोलतच होतीस का आता तुझे लग्न झाले आहे त्यामुळे मी तुझी पहिली प्रॉपर प्रायोरिटी आहे हे लक्षात ठेव हे ऐकून स्वातीला आणखी राग आला ते मोठ्या आवाजात म्हणाली आशिष माझे तुझ्याशी लग्न झाले आहे आणि तू जे बोलते बोलतीस तसे वागायला तू मला खरेदी केले नाहीस तिचे बोलणे ऐकून आशिष हसला आणि म्हणाला स्वाती विसरू नकोस तू माझी बायको आहेस तुझ्यावर माझा अधिकार जास्त आहे तुझ्या जा आई वडिलांचा नाही स्वाती म्हणाली बस कर आशिष खूप झाले तू माझ्या मम्मी हे काय सारखे मम्मी मम्मी लावले आहेस तू प्रत्येक वेळी माझी मम्मी अशी माझी मम्मी तशी म्हणत आहे असतेस मला मा आपल्या दोघात तुझ्या आईला आणलेले अजिबात आवडणार नाही स्वाती आशिषकडे रागवत बघत होती तेव्हा आशिष म्हणाला का आता का वाईट वाटत आहे तुला अगं आज मी तेच बोलतोय जे तू मला नेहमी बोलतेस आता काय झाले मी बोललेले पचत नाही का तुझे आई बाबा मात्र आई बाबा आहेत मग माझी आई माझ्यासाठी कोणीच नाही माझेही तुझ्याशी लग्न झाले होते तू ही खरेदी केले नाहीस मला अगं दोन प्रेमाचे गोड शब्द माझ्या आईशी बोललीस तर तुझेही काय बिघडले असते आशिषच्या मनात जेवढी काही भडास होती तेवढी त्याने सर्वांसमोर बाहेर काढली त्याचे बोलणे ऐकून तिघेही शर्मेने खाली मान घालून उभे होते तो पुढे म्हणाला जसे तुझ्या आईबाबांबद्दल बोलल्यावर तुला वाईट वाटते तसेच तू माझ्या आईला काहीही बोललीस